हे हाय हॅलो नमस्कार, मी निशा. माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. नारळी पौर्णिमा जवळ आली आहे. जवळ आली म्हणजे काही दिवसांवरच आली आहे. मागच्या वर्षी आपण साखरेपासून नारळाची बर्फी म्हणा, वडी म्हणा कशी तयार करायची ते पाहिली आणि आज आपण पाहणार आहोत नारळाचीच वडी, नारळाचीच बर्फी, पण ती गुळापासून कशी तयार करायची ते. तर जास्त बडबड न करता डिरेक्टली रेसिपीला सुरुवात करूयात. मी तुम्हाला दाखवते साहित्य काय लागतं. अवघ्या काही मिनिटातच ही बनवून तयार होती. तीन वाटी खोवलेलं नारळ घेतलंय मी, दीड वाटी चिरून घेतलेला गूळ घेतलाय, दोन चमचे मी मिल्क पावडर घेतली, एक चमचा मी वेलची पूड घेतली, दोन चमचे आपल्याला तूप लागणार आहे आणि एक कढई गरम करून घेतली आहे. आणि आता मी तुम्हाला पुढची प्रोसेस, कढई गरम करून घेतली आणि कढईत मी एक चमचाभरच तूप घालून घेणार आहे. आणि तूप घातल्यानंतर आपल्याला लगेचच हे खोवून घेतलेलं ओलं नारळ घालायचं आहे. तुम्ही नारळ किसूनही घेऊ शकता, पण किसलेलं नारळ आहे ना थोडंसं जास्त ओबडधोबड दिसून येतं. खोवलेलं नारळ कसं वडीला एकदम छान असं छान दिसतं. म्हणजे वडीमध्ये तुम्ही जर खोवता येत नसेल किंवा विळीच लागती ना खोवायला, नारळ खोवायला, तर त्याची काळी पाट काढून, म्हणजे पाट काळी काढली तरी चालती नारळाची, नाही काढली तरी पण चालती. तर मिक्सरमध्ये बारीक असे तुकडे करून पल्स मोडवर दोन तीन मिनटं फिरवून घ्यायचं. जास्त फिरवायचं नाही, नाहीतर नारळाला दूध सुटेल, मग काहीतरी तिसरंच होऊन बसेल. तर नारळ आपल्याला जास्त परतवायचं नाही, थोडासा ओलसरपणा कमी होईपर्यंतच आपल्याला नारळ थोडंसं परतवायचं आहे. अवघ्या दोन तीन मिनिटातच आपली ही वडी बनवून तयार होत आहे. जास्त काही वेळ लागत नाही ह्या वडीला. बघू शकता, खूप जास्त लाल करायचं नाही आपल्याला नारळ. आता आपण गूळ घालून घेणार आहोत ह्याच्यातच. आणि आता गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे सगळं हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर घालणं ऑप्शन आहे. मिल्क पावडरनी वडी अशी रिच रिच टेक्स्चर येतं, मिल्क पावडरनी रिचपणा येतो त्याला, बाकी काहीच नाही आहे. तुम्ही नाही घातली मिल्क पावडर तरी चालती. या स्टेजला तुमच्याकडं खवा असेल तर खवाही घालू शकता तुम्ही, आणि का नाहीच काहीही घातलं तरी चालतं, किंवा घट्ट अशी दुधावरची साय असेल तरीही घातली तरीही चालती, काहीच हरकत नाही.
मागच्या वर्षी आपण साखरेपासून कशी वडी बनवायची ती पाहिली, आता आपण गुळापासून कशी बनवायची ते पाहतोय. आता हे सगळं परत आपला गूळ मेल्ट होईल आणि मग परत त्याला थोडंसं घट्टसरपणा येऊस तर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. बघू शकता गूळ छान असा मेल्ट झाला आहे आपला, पण अजून आपलं मिश्रण रेडी झालेलं नाही आहे. थोडासा ओलसरपणा आहे ह्याच्यामध्ये, तो थोडासा घट्ट होईपर्यंत दोन तीन मिनटं आपल्याला अजूनही परतून घ्यायचं ह्याला. मिश्रणाचा असा लगदा होईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मंद गॅसवरच करायचं आहे. कुठंही गॅस आपल्याला जास्त वाढवायचा नाही आहे, मोठ्या फ्लेमवरती करायचं नाही आहे, नाहीतर मग गूळ आपला जळायची शक्यता असते. तो गूळ जळाल्यानंतर असा करपट असा वडीला वास यायची येईल. आपल्याला घालायची मिल्क पावडर आणि तीही चांगली या मिश्रणात मिक्स करून घ्यायची. कुठल्याही ब्रँडची घेऊ शकता तुम्ही, जवळच्या कुठल्याही स्टोअरमध्ये किंवा केक शॉपमध्ये, केकचं मटेरियल ज्या शॉपमध्ये मिळतं त्या शॉपमध्ये मिळून जाईल तुम्हाला. आणि नसेल घालायची तर काहीच हरकत नाही, नाही घातली तरीही चालते. बघू शकता दोन तीन मिनटात आपलं मिश्रण बनवून रेडी झालंय. असा एक जीव असा लगदा होतोय त्याचा, असं गोळा केलं तर गोळा पण होतोय, कढईला सोडायला लागले. ह्याचाच अर्थ आपलं बॅटर रेडी झाले. या स्टेजला आपल्याला टाकायचं आहे विलायची पावडर. जायफळही किसून टाकू शकता तुम्ही, आता माझ्याकडं नाही आहे. विलायची पावडर टाकल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि इकडे मिश्रण तयार होऊस तर मी एका ताटाला तूप लावून घेतले, ज्याच्यात तुम्हाला वडी सेट करायची त्याच्यात तुम त्याला तूप लावून घ्यायचं आहे तुम्ही. आणि याच्यात मी आता हे वडीचं मिश्रण टाकून घेते सगळं. बघू शकता शकता सगळं मिश्रण मी ह्या ताटामध्ये ओतून घेतलं आहे. आणि मी आता हे सगळं तुम्हाला जितपत जाड किती पातळ पाहिजे त्या साईजचं ही वडी थापून घ्यायची. स्पॅच्युल्याच्या साहाय्यानेच मी ह्याला थापून घेते. एखाद्या वाटीला तूप लावूनही तुम्ही वडी थापू शकता.
बघू शकता, छान अशी वडी मी सेट केली आणि ह्याच्यावरती मी आता गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप घालणार आहे. नाही घातले तरी काहीच हरकत नाही, ऑप्शनल आहे. थोडे हाताने मी प्रेस करते जेणेकरून ते चिटकून बसतील आणि दिसायलाही छान दिसतं, म्हणून नाही घातले तरी काहीच हरकत नाही. गरम आहे ही वडी थोडीशी थंड झाल्यानंतर मी तुम्हाला ह्याला कट करून दाखवणार आहे आणि काढूनही दाखवणार आहे. सेट झाल्यानंतर ह्याला मी रूम टेम्परेचरला करून घेणार आहे. मी ह्याला रूम टेम्परेचरला शकता, अजूनही थोडंसं कोमट आहे आणि या स्टेजला आपल्याला कट मारून घ्यायचेत वड्यांना आणि मग पूर्ण थंड झाल्यानंतर वड्या छान अशा निघतात. तर किती सुंदर दिसतंय. सुरीच्या मदतीने, चाकूच्या मदतीने किंवा पिझ्झा कटर असेल तर पिझ्झा कटरच्या मदतीने तुम्हाला हव्या तशा शेपच्या, हव्या त्या साईजच्या तुम्ही ह्याच्या वड्या पाडून घेऊ शकता. अजूनही ह्या कोमटच आहेत आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर खूप छान त्या निघतात, तेव्हाही मी तुम्हाला त्या दाखवणार आहे. बघू शकता मी अशी कट मारून घेतलेत, किती सुंदर दिसतंय. आणि मी तुम्हाला थंड झाल्यानंतर वड्या काढूनही दाखवणार आहे. पाहू शकता रूम टेम्परेचरला आल्यानंतर किती सुंदर अशा वड्या निघालेल्या आहेत आणि मस्त मऊ लुसलुशीत आणि टेम्पटिंग अशा गुळापासून आपण नारळाची वडी बनवली. बघू शकता किती छान दिसतीये. तर मी तर बनवल्यात, तुम्हीही बनवून पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जावा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.